नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर स्वागत करत आहे आजचं पेपरचं News Analysis. Spectrum Academy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, कोरोना विरुद्ध लढ्याला अजून जास्त आपलं बळ भेटले आहे आणि लस मात्रा जवळजवळ 100 कोटीचा टप्पा जो आहे लस मात्रेचा, आपण हा टप्पा पार केलेला आहे. कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहिमेत 100 कोटी लस मात्रेचा टप्पा पार करून भारताने एक नवा विक्रम नोंदवला आहे आणि देशाच्या कोरोना विरुद्धच्या लढ्याला हा सर्वात जास्त महत्त्वाचा टप्पा आपल्याला मानला जातो. आणि त्याच्यामुळेच आपण दिसते की याच पार्श्वभूमीवर अनेक महाविद्यालय वगैरे चालू करण्यात आलेले आहेत, कारण की कोरोनाचा जो प्रादुर्भाव आहे हळूहळू आपल्या भारतातून कमी झालेला दिसतोय. केंद्रीय महागाईचा जो भत्ता आहे तो 31% गेलेला आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जो पण महागाई भत्ता भेटतो त्याच्यामध्ये 3% वाढ करण्यात आली आहे आणि हा भत्ता जो आहे तो 28% 31% गेलेला आहे. पायाभूत क्षेत्रातील 100 लाख कोटीच्या गतिशक्ती योजनाला देखील मंजुरी दिली आहे. आणि कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने जो महागाई भत्ता गोठवला होता, पण जुलैमध्ये महागाई भत्ता पूर्ववत लागू करण्यात आला आणि 3 थकीत हप्ते देण्याची ही घोषणा केंद्र सरकारने याच्यामध्ये केली. आता याच्यामध्ये महागाई हप्ता जो आहे, जो महागाई वाढतो, महागाई वाढल्यामुळे काय होतं की महागाई वाढल्यामुळे इन्कम जी आहे ती तशाच तशी राहते एम्प्लॉईची, बरोबर. आणि त्या महागाईच्या अनुषंगाने जो भत्ता दिला जातो त्याला महागाई भत्ता असं म्हटलं जातं. आणि महागाई भत्ता कशाहून डिसाईड केलं जातं की कन्झ्युमर प्राइस इंडेक्स जे आपण इन्फ्लेशनला कॅल्क्युलेट करतो, वेगवेगळे इंडेक्स जसे इन्फ्लेशनचे असतात, जसे प्रोड्युसर प्राइस इंडेक्स असतो, होलसेल प्राइस इंडेक्स इन्फ्लेशनचा कॅल्क्युलेट करण्याचा इंडेक्स आहे. प्रोड्युसर प्राइस इंडेक्स जी आहे ती प्रोड्युसरच्या दृष्टिकोनातून किती इन्फ्लेशन होतं ते दर्शवतं. होलसेल प्राइस इंडेक्स म्हणजे होलसेलरच्या दृष्टिकोनातून, होलसेलच्या पर्स्पेक्टिव्हमधून किती इन्फ्लेशन होतं ते दर्शवतं. तर सीपीआय म्हणजे consumer price index. Consumer price इंडेक्समधून आपण कन्झ्युमरच्या पर्स्पेक्टिव्हमधून इन्फ्लेशन समजून घेतो. तर प्रोड्युसर प्राइस इंडेक्स जे आहे ते प्रोड्युसरच्या दृष्टिकोनातून होतं आणि ह्याच्यामध्ये गुड्स अँड सर्व्हिसचं देखील इन्क्लुडेशन आहे. आणि याच्यामध्ये आपण इन्फ्लेशन कॅल्क्युलेट करताना कोणत्याही पद्धतीचं वेटेज दिलेलं नसतं. ज्या पद्धतीने टाईप ऑफ सप्लाय आहे, म्हणजे सप्लाय जशा पद्धतीने वाढत जातील तशा पद्धतीने हा इंडेक्स मोजला जातो. तसं होलसेल प्राइसचं जर बघितलं तर ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ॲडवायझर जो आहे हा होलसेल प्राइस इंडेक्स जो आहे मंथली बेसिसवर किंवा वीकली बेसिसवर पब्लिश करतो. याचं सध्याचं बेस इयर जे आहे ते 2011-12 हे बेस इयर होलसेल प्राइस इंडेक्ससाठी आहे. आणि याच्यामध्ये बघितलं जातं की वेटेज हे प्रत्येक गोष्टीला वेगवेगळं दिलं जातं. जसं मॅन्युफॅक्चरिंग आयटमचं जे वेटेज आहे ते फ्यूल आणि फूडच्या आयटमपेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर प्रायमरी आर्टिकल्स आणि नंतर फूड फ्युलचा जो सेक्शन आहे त्याच्यानंतर येतो. जवळजवळ 60% जे वेटेज आहे ते मॅन्युफॅक्चरिंग आयटमला आहे, 22% वेटेज जे आहे प्रायमरी आर्टिकल्सला आणि त्याच्यानंतर उरलेलं जे 18% आहे ते फ्युल्सला अशा पद्धतीने होलसेल प्राइस इंडेक्सचं वेटेज दिलेलं आहे. आणि ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ॲडवायझर म्हणजे मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स च्या अंतर्गत हे ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ॲडवायझर येतं, ते होलसेल प्राइस इंडेक्स पब्लिश करतं. जर आपण कंझ्युमर प्राइस इंडेक्सची माहिती बघितली की ज्याच्या अनुषंगाने महागाई भत्ता हा कॅल्क्युलेट केला जातो, तर जो कंझ्युमर प्राइस इंडेक्स आहे त्याची पब्लिशिंग ऑथॉरिटी आहे NSO, आपली नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन. आपली नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन जी आहे ती अंडर मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशनच्या अंडर येते आणि मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशनच्या अंडर ती CPIचा इंडेक्स कॅल्क्युलेट करते. CPI साठी जर आपण बेस इयर बघितला तर CPI साठीचा बेस इयर 2011-12 हा ठरवण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये CPI मध्ये म्हणजे CPI चे अनेक टाइप्स पडतात. CPI मध्ये CPI agriculture workers, CPI for industrial workers अशा अनेक पद्धतीचे CPI चे टाइप्स पडतात महागाईच्या काळामध्ये. तर CPI जे आहे, CPI मध्ये इंडस्ट्रियल वर्कर आणि CPI agriculture worker ह्या दोन्हीचा जो इंडेक्स आहे तो लेबर ब्युरो पब्लिश करतो. म्हणजे CPI IW म्हणजे इंडस्ट्रियल वर्करच्या हिशोबाने किती पद्धतीने इन्फ्लेशन झालेलं आहे आणि ॲग्रिकल्चर लेबरच्या हिशोबाने यांच्या पर्स्पेक्टिव्हने इन्फ्लेशन काढण्यासाठी CPI IW आणि AL अशी वर्गवारी त्याच्यामध्ये केलेली आहे. CPI IW, CPI AL म्हणजे agriculture labour, CPI for urban area, CPI for rural area म्हणजे कंझ्युमर प्राइस इंडेक्सचे अनेक असे उपभाग पाडलेले आहेत आणि या उपभागामध्ये विविध दृष्टिकोनातून महागाईचा समावेश करण्यात आलेला आहे. आता IW मध्ये इंडस्ट्रियल वर्करच्या दृष्टिकोनातून किती महागाई होते हे CPI IW मध्ये ठरवलं जातं. तर CPI AL मध्ये ॲग्रिकल्चर लेबरच्या दृष्टिकोनातून किती महागाई घेतली जाते ते AL च्या दृष्टिकोनातून ठरवलं जातं. आणि CPI IW आणि AL हे दोन्ही इंडेक्स जे आहे ते मिनिस्ट्री ऑफ लेबर आणि एम्प्लॉयमेंट अंतर्गत लेबर ब्युरो जो आहे तो पब्लिश करतो. राहिला प्रश्न CPI कंबाईनचा. CPI कंबाईनच्या अंतर्गतच हे जे गव्हर्नमेंट डिअरनेस अलाउन्स देते तर त्या क्षेत्रामध्ये जे मंथली पब्लिशमेंट होतं NSOच्या दृष्टिकोनातून, NSO जो आहे तो CPI index, CPIC, CPI rural आणि CPI urban publish करतो आणि याच्यामध्ये महागाईचा भत्ता त्याच्यानुसार ठरवला जातो. ओके, अशा पद्धतीने आपण बघितले की महागाई कशा पद्धतीने होते आणि महागाईचे टाइप्स बघितले की इंडेक्स कशा पद्धतीने आहेत, producer price index, wholesale price index आणि consumer price index. Next important news आहे की शेतकऱ्यांनी तंबू हटवले पण नाकाबंदी कायम राहिली. आता याच्यामध्ये बघा की शेतकऱ्यांनी तंबू हटवले पण नाकाबंदी कायम राहिली म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या टिप्पणीनंतर गाझीपूर सीमेवर रस्ता जो आहे तो मोकळा झालेला आहे.
याच्यामध्ये शेतकऱ्यांना आंदोलन करण्याचा हक्क असला तरी रस्ते अडवण्याचा अधिकार नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर शेतकऱ्यांनी रस्त्याच्या मधोमध उभी असलेली एक दोन तंबू बाजूला सारून एक पाऊल मागं घेतले. आता एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला ही न्यूज कशा पद्धतीने महत्वाची आहे, तर सुप्रीम कोर्टची एक जजमेंट आली होती, त्याच्यामध्ये right to protest, right to peaceful protest हा देखील आपला फंडामेंटल राईट आहे. तो कशाच्या अंतर येतो, तर फंडामेंटल राईट जो 19 सबसेक्शन 1 एच्या अंतर्गत right to peaceful protest, right to speech आणि एक्सप्रेशनच्या अंतर्गत येतो. जसे आपल्याला कॉन्स्टिट्यूशनने फंडामेंटल राईट्स जो आपला पार्ट 3च्या अंतर्गत येतो, त्याच्यामध्ये 14 जो आहे right to equality, right equal protection of law आणि इक्वॅलिटी बिफोर लॉ. 15 मध्ये आपण डिस्क्रिमिनेशन कास्ट बेसिसवर, जेंडर बेसिसवर, प्लेस ऑफ बर्थच्या बेसिसवर करू शकत नाही. 16च्या फंडामेंटल राईटमध्ये इक्वल अपॉर्च्युनिटी आपल्याला दिली आहे पब्लिक एम्प्लॉयमेंटमध्ये. 17 आपण जर फंडामेंटल राईट दिला तर अबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये 18 मध्ये अनटचेबिलिटीमध्ये अस्पृश्यता जी आहे त्याला दूर करण्यासाठीचा फंडामेंटल राईट आहे. 18 आपण जर फंडामेंटल राईट बघितला तर अबोलिशन ऑफ टायटल्स साठीचा जो फंडामेंटल राईट आहे की कोणत्याही पद्धतीचा आपण फक्त एज्युकेशन बेसिसवर आपल्या नावाखाली डॉक्टरेट वगैरे लावू शकतो, त्याच्या पद्धतीने राव बहादूर अशी पदवी आपल्या नावाच्या पूर्वी आपण लावू शकत नाही, म्हणजे अबोलिशन ऑफ टायटल दिलेले आहे. आणि 19 मध्ये आर्टिकल 19 मध्ये आपल्याला 6 पक्षाचे स्वातंत्र्य आहेत, स्पीच टू एक्सप्रेशन आहे, आपण एका ठिकाणी जमू शकतो, अशा पद्धतीच्या जे 6 जे स्वातंत्र्य आहेत आपल्याला मूलभूत जो आपला हक्क आहे त्याच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टची रिसेंट जजमेंट आली होती की राईट टू पीसफुल प्रोटेस्ट जो आहे तो देखील 19A मध्ये राईट टू स्पीच अँड एक्सप्रेशनच्याच संबंधित आहे. नंतर आपल्याला आपण 19च्या अंतर्गत बघितलं की 6 फ्रीडम येतात की राईट टू स्पीच अँड एक्सप्रेशनच्या अंतर्गतच राईट टू प्रोटेस्ट होतो. नंतर असेंब्ली पीसफुली विदाउट आर्म्स हा देखील आपल्याला आर्टिकल 19 दिलेला आहे. असोसिएशन आणि युनियन बनवण्याचा अधिकार जो आपल्याला आहे तो पण 19 दिलेला आहे. आपण आपल्या कंट्रीमध्ये freely throughout the country कुठेही फिरू शकतो, हा देखील जो हक्क आहे तो 19D मध्ये आहे. Reside settle any part of the country हे देखील आपण आपल्याला आर्टिकल 19 दिलेला आहे. आणि कोणतंही प्रोफेशन आपण कुठल्याही जागेवर करू शकतो हा देखील मूलभूत हक्क 19 मध्ये दिलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की दक्षिण कोरियाच्या पहिल्या अग्निबाणाचं प्रक्षेपण झालेलं आहे. देशात तयार करण्यात आलेला पहिला अंतराळ अग्निबाण जो आहे स्पेस रॉकेट दक्षिण कोरियाने प्रक्षेपित केला आणि उपग्रह प्रक्षेपण कार्यक्रमासाठी हा देश प्रयत्न करत असलेल्या प्रयत्नातील एक महत्वाचं पाऊल असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. नुरी हे 3 टप्प्याच्या अग्निबाणात स्टेनलेस स्टील आणि अल्युमिनियमच्या ब्लॉकच्या स्वरूपातील 1.5 टन वजनाचा भार म्हणजे पेलोड कॅपॅसिटी ठेवण्यात आली आणि पृथ्वीपासून 600 ते 800 किलोमीटर अंतरावर कक्षेत हे नेऊ शकले की नाही हे लगेच कळले नाही. आणि 47 मीटरचा हा अग्निबाण नारो अवकाशात केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आल्यानंतर तेजस्वी पिवळ्या रंगाच्या ज्वाला मागं सोडत अवकाशात झेपावत असल्याचं थेट प्रक्षेपणात दिसलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सरकारी बँकांना भांडवली स्फुरण म्हणजे रिकॅपिटलायझेशन सहकारी बँकामध्ये करण्यात येणार होतं आणि चौथ्या महिन्यामध्ये देखील गरजेप्रमाणे पूर्ततेची अर्थ मंत्रालयाकडून ग्वाही देण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यात नियामक आवश्यकता पूर्ततेसाठी सार्वजनिक क्षेत्रातल्या ज्या बँका होत्या त्या डबकाईला आल्या होत्या आणि त्यांची सुधारणा करण्यासाठी भांडवली भरणा केला जाईल असं केंद्राकडून स्पष्टीकरण दिलं होतं. आणि चालू अर्थ वर्षामध्ये 12 सहकारी बँकाकडून तिमाही गणित दमदार नफ्याची नोंद झालेली आपल्याला दिसत आहे. म्हणजे रिकॅपिटलायझेशन केल्यानंतर म्हणजे गव्हर्नमेंटने पैसा जेव्हा इन्फ्यूज केला तेव्हा त्याच्यामध्ये एक प्रकारे नफ्याची म्हणजे प्रॉफिटची नोंद झाली आणि हे खूप पॉझिटिव्ह साईन आहे. फेब्रुवारीमध्ये मांडल्या गेलेल्या अर्थसंकल्पामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँकाची भांडवली गरज भागवण्यासाठी जवळजवळ 20,000 कोटीची तरतूद करण्यात आली आणि पुढील तिमाहीत देखील सरकारी बँकाची भांडवली स्थिती अभ्यासली जाईल असं देखील सांगण्यात आलंय. आता नंतर देखील आपण बघू शकतो की चालू आर्थिक वर्षामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँकेच्या वित्तीय ह्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा दिसल्यात आणि विविध अंगाने लक्षणीय सुधारणा दिसून आल्यात. उच्च दोन बँके स्तरावर बुडीत कर्जाचे प्रमाण गेलेल्या युको बँकच्या गेल्या महिन्यात रिझर्व्ह बँकने पीसीए म्हणजे सुधारणात्मक कृती म्हणजे काय, पीसीए म्हणजे काय, prompt corrective action. Prompt corrective action जी आहे ती आरबीआय एक प्रकारे लागू करते. त्याच्यामध्ये जास्त रेग्युलेशन्स त्या बँकेवर ठेवले जातात. लेंडिंग किती पर्यंत केली पाहिजे, लेंडिंग्सवर एक प्रकारे रिस्ट्रिक्शन्स आणले जातात, म्हणजे कर्ज तुम्ही एवढ्या मर्यादेपर्यंतच देऊ शकता असे रिस्ट्रिक्शन्स आणले जातात, त्यालाच प्रॉम्प्ट करेक्टिव्ह ऍक्शन्स म्हणतात. आणि जी फक्त कमर्शियल बँकसाठीच आरबीआय लागू करू शकते, कॉर्पोरेटिव्ह किंवा नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन म्हणजे एनबीएफसी साठी हे लागू केलं जात नाही. आता युको बँकला पीसीए निर्बंधातून मोकळीक दिली आहे आणि मापदंडासह सुधारणा देखील त्या बँकेमध्ये केल्या आहेत. बँकेने किमान भांडवली पूर्ततेच्या निकषाचे पालन करण्याचं कालबद्ध कार्यक्रम एक प्रकारे मध्यवर्ती बँकेने त्या संदर्भात काढून टाकलं. त्याआधी इंडियन ओव्हरसीज बँकलाही निर्बंध मुक्त करण्यात आलं. या व्यतिरिक्त सेंट्रल बँक ऑफ इंडियाच फक्त सध्या आता पीसीएच्या निर्बंधाखाली असणारी एकमेव बँक असून 2 वर्षापूर्वीपर्यंतच अशा बँकेचं प्रमाण अर्धा डझनहून जास्त अधिक होतं आणि आता पीसीए निर्बंध फक्त आता एक बँक राहिली आहे, ती स्टेट बँक ऑफ इंडिया. बाकीच्या सगळ्या मुक्त झालेल्या आहेत, कारण की आता स्थिती जी आहे सुधारत असलेली आपल्याला दिसते बँकेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मायक्रोसॉफ्ट एआय ने एक इनोव्हेट प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. मायक्रोसॉफ्टने लॉन्च केला आहे AI innovate program to nurture scale startup. Key point, the program launch to effort supporting startup ecosystem. Startup जास्तीत जास्त लोक करण्यासाठी पुढे यावं त्याच्यासाठी मायक्रोसॉफ्टने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक इनोव्हेटिव्ह प्रोग्राम राबवला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की Indian Railway Station Development Corporation to be dissolved. Indian Railway order to dissolve Indian Railway Station Development Corporation on the basis of recommendation ज्या दिलेल्या आहे ते संजीव सन्याल यांनी दिलेलं आहे की रेल्वेचं जे डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे त्याला डिझॉल्व्ह करा ह्या बॉडीला. This move line with the rationalisation of railway body by closing, merging multiple organisation. म्हणजे रेल्वे स्टेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये बऱ्याच बॉडीज जे आहेत तर त्याचं मर्जर आहे, तर तुम्ही एक प्रकारे रॅशनलायझेशन करा, इम्प्रुव्हमेंट करा या रेल्वे बॉडीसाठी. हे एक प्रकारे सजेशन त्यांनी दिलेलं आहे. आणि इंडियन रेल्वेजने ऑर्डर देखील दिलेला आहे की Indian Railway Station Development Corporation एक प्रकारे डिझॉल्व्ह करा आणि नवीन आपल्याला जे आहे की नवीन रॅशनलायझेशन जे आहे रेल्वे बॉडीजमध्ये करायचं आहे. पण ह्याच्यासाठी रिकमेंडेशन कोणी दिल्या होत्या? संजीव सन्याल यांनी. Air quality early warning system enhance. Indian Institute of Tropical Meteorology यांनी new decision making support system बनवली आहे. त्याच्यामध्ये air quality early warning system ही बनवली आहे Union Ministry of State Science and Technology यांनी, ज्याच्याकडून आपल्याला एक प्रकारे अर्ली वॉर्निंग सिस्टीम याच्यामधून डिटेक्ट होईल की किती पद्धतीने पोल्युशन होत आहे यासाठी. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की एमपीने मुख्यमंत्री रेशन आपका द्वार योजना याच्या अंतर्गत मंत्री जे आहेत, मुख्यमंत्री रेशन आपके द्वार योजना याच्यामध्ये मुख्यमंत्री जे आहेत पुअर ट्रायबल फॅमिलीजला हेल्प करण्यासाठी रेशनची जी योजना आहे स्वस्त दरामध्ये धान्य मिळवून देण्याची, ती एक प्रकारे घरच्यापर्यंत नेऊन देणार आहेत की कशाही पद्धतीचे रेशन कार्ड जे आहे घेऊन जाण्याची गरज नाहीये दुकानामध्ये, तर त्या पद्धतीने घरात येऊन त्यांना एक प्रकारे डिस्ट्रीब्युशन अन्नाचं केलं जाईल मुख्यमंत्री रेशन आपके द्वार योजनाच्या अंतर्गत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कुंग फू नून, युनेस्कोचा एक मार्शल आर्ट एज्युकेशन प्राइज जे आहे ते कुंग फू नून्स यांनी जिंकलेलं आहे. आणि द्वारपा जी कम्युनिटी आहे बुद्धिझमला प्रमोट करणारी, त्याच्या अंतर्गत त्यांना शिकवलं जातं की मार्शल आर्ट एक प्रकारे कुंग फू नून शिकवलं जातं आणि युनेस्कोने जे मार्शल आर्ट एज्युकेशन प्राइज आहे 2021चं ते त्यांना दिलेलं आहे. आता याच्यामध्ये न्यूजमध्ये आहे इलेक्शन ऑफ डिप्युटी कलेक्टर. तर उत्तर प्रदेशमध्ये ongoing row of Uttar Pradesh Assembly over the election, उत्तर प्रदेशमध्ये Assembly over election of deputy स्पीकरचं चालू आहे. Post of lying vacant of 2 years, म्हणजे 2 इयर झालं डिप्युटी स्पीकर जे आहे, सभापती आणि उपसभापती, आपण सभापती जो आहे स्पीकरला म्हणतो आणि उपसभापती जो आहे तो आपण डिप्युटी स्पीकरला म्हणतो. आणि याच्यामध्ये 2 वर्ष झालं की उत्तर प्रदेशमध्ये डिप्युटी स्पीकरचं जे पद आहे ते व्हॅकंट आहे. आता आपण कॉन्स्टिट्यूशन मध्ये बघितलं तर डिप्युटी स्पीकरसाठी, उपसभापतीसाठी काय काय प्रोव्हिजन्स आहेत, तर आर्टिकल आपलं 93 जे आहे ते आपल्याला इलेक्शन जे आहे स्पीकर आणि डिप्युटी स्पीकरचं लोकसभेचं इलेक्शन कसं घेतलं जातं या संबंधित माहिती देतं. तर 178 जे आपलं आर्टिकल आहे त्याच्यामध्ये स्पीकर आणि डिप्युटी स्पीकर लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचं स्टेटचं कशा पद्धतीने इलेक्शन घेतलं जातं याची माहिती मिळते. आता याच्यामध्ये constitutional expert point that both shall have use the word shall and as soon as may be हे वर्ड्स यूज केलेले आहेत. याच्यामध्ये स्पीकर सोबतच डिप्युटी स्पीकरची जी अपॉइंटमेंट आहे ती मस्ट आहे आणि अर्लिएस्ट आहे आणि इलेक्शन जे आहे ते ॲज सून ॲज पॉसिबल झाले पाहिजेत, हेच आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या वर्डवरून मिनिंग निघतं. त्यासाठी टाइम फ्रेम काही डिसाईड केलेली नाहीये. तर generally speaking practice in both Lok Sabha and State Assembly has to elect speaker during the first session जे आहे, जनरली कन्व्हेन्शनच्या नुसार फर्स्ट सेशन जे न्यू हाऊसमध्ये होतं त्याच्या अंतर्गत यांचं दोघांचं इलेक्शन झालं पाहिजे. This is usually fall third day after the oath taking affirmation of the first two day.
The election of the deputy speaker usually takes place in the second session, even though there is a no bar having this election to first in the session. पहिल्या सेशनमध्ये झालं काय आणि दुसऱ्या सेशनमध्ये झालं काय, तर याचा काही बार नाहीये. पण रुल्स ऑफ the election काय म्हणतात की in the Lok Sabha deputy speaker is governed by the rules of procedure of conduct of framework. म्हणजे जे पण रुल्स प्रोसिजर बिझनेसचे आहेत लोकसभाचे, त्याच्या अंतर्गत तो बाइंडिंग आहे. डेप्युटी स्पीकर गव्हर्न करतो rules of procedure conduct of business लोकसभामध्ये व्यवस्थित फॉलो होत आहेत का. आणि according to rules, election shall be held on the date of speaker may fix and the deputy speaker is elected once motion proposing name carried. आपण जर डिप्युटी स्पीकरचं जर टेन्युअर बघितलं किती वर्षाचं असतंय, तर वन्स इलेक्ट डिप्युटी स्पीकर जर एकदा निवडला गेला तर जोपर्यंत हाऊसचं डिझोल्युशन होत नाही तोपर्यंत तो राहू शकतो त्या पदावर. There may be also resign or may be removed by resolution. रिझोल्युशनने देखील त्यांचं एक प्रकारे रिमूव्हल केलं जाऊ शकतं किंवा रिझाईन देखील ते करू शकतात. रिमूव्ह करण्यासाठी रिझोल्युशनने house of the people pass by the majority all then the member of the house, म्हणजे मेजॉरिटीने ते रिझोल्युशन पास झालं पाहिजे तेव्हा आपण त्यांना रिमूव्ह करू शकतो. जर पॉवर बघितल्या की डिप्युटी स्पीकरच्या कोणत्या कोणत्या पॉवर ज्या आहेत त्या डिप्युटी स्पीकरला जातात, तर आर्टिकल 95च्या अंतर्गत व्हाईल ऑफिस ऑफ स्पीकर जेव्हा व्हॅकंट असतं, जेव्हा स्पीकर येत नाही, सभापती येत नाही, तेव्हा त्याचे सर्व जे कार्य आहेत ते उपसभापती करतात. आणि after speaker J V Mavalankar died, जेव्हा जे व्ही मालवणकर जे स्पीकर होते भारताचे ते वारल्यानंतर एम एन अय्यंगर जे आहेत त्यांनी ऍक्टिंग स्पीकर झाले होते आणि रिमेनिंग जे टेनर होतं स्पीकरचं त्यांनी गाजवलं होतं. अनदर सच इन्सिडेंट जर आपण बघितला तर deputy speaker has same power जे आहेत त्या स्पीकरच्या सेम पॉवर त्यांना दिलेल्या आहेत. On the all the reference of speaker in the rules are deemed to be reference of deputy speaker when they preside. अशा पद्धतीने स्पीकर आणि डिप्युटी स्पीकरची आपण माहिती घेतली. आता याच्यामध्ये कोर्ट काय करू शकतं का मॅटरमध्ये, की कोर्ट जे डिले झालाय डेप्युटी स्पीकरच्या इलेक्शनला तर त्याच्यामध्ये court do not intervene the procedure of conduct of parliament, म्हणजे कोर्ट ह्याच्यामध्ये काय करू शकत नाही. पण आर्टिकल 122A जे आहे ते सांगते की व्हॅलिडिटी ऑफ एनी प्रोसिडिंग ज्या पार्लिमेंटच्या आहेत shall not be called question on the ground of any alleged irregularity of procedure. म्हणजे की व्हॅलिडिटी जी आहे पार्लिमेंटची प्रोसिडिंगची shall not be called question on the ground of any alleged irregularity of procedure, आपण याला कोर्टमध्ये चॅलेंज करू शकत नाहीत. आता याच्यामध्ये एक पिटिशन आलेलं आहे दिल्ली हायकोर्टला की election of Lok Sabha deputy speaker जे आहे ते आर्टिकल 93चं व्हायोलेट करतंय. There is a no precedent of court forcing legislature to elect deputy speaker. आणि कोर्ट असं करू शकत नाहीत की फोर्स करू शकत नाहीत की तुम्ही डेप्युटी स्पीकरचं इलेक्शन करावा. तर however the court do not have jurisdiction to at least inquire there has been no election, म्हणजे कोर्टला ह्याचं पॉवर सुद्धा नाहीये की तुम्ही इलेक्शन बद्दलची चौकशी करा. हे आपण आताच्या करंट न्यूज मधलं पाहिलं. पंजाब फार्मर जे आहेत त्यांनी एक बायो एन्झाईम तयार केलं आहे किनोवापासून. किनोवा हे फ्रूट आहे आणि सम ऑफ the farmer जे आहेत पंजाबचे, quinoa belt started up bio enzyme from the waste fruit peel of degrade, म्हणजे जे पिल्स असतात फ्रुटचे, त्याच्यापासून एक बायो एन्झाईम तयार केलेलं आहे. आणि एक किनॉ जे आहे सिट्रस फूड आहे आणि पंजाब रिजनमध्ये जास्तीत जास्त उगवलं जातं. It is a long year duration crop. Main harvesting period जो आहे नोव्हेंबर टू मार्च मध्ये येतं आणि ऑरेंज सारखंच एक किनोआ फ्रुट्स आहे. आणि हे जे आहे वेस्ट किनोआ जे आहे ते पीएच लेवल आणि सॉइलची जी फर्टिलिटी आहे ते वाढवतं. आता बायो एन्झाईम जे असतं ते मिक्सचर असतं ऑर्गॅनिक सबस्टन्स, जसं प्रोटीन, साल्ट, अदर मटेरियल जर आपण भेटवलं आणि यीस्ट आणि बॅक्टेरिया त्याच्यामध्ये टाकलं तर बायो एन्झाईम तयार होतात. आणि त्यांचं फर्मेंटेशन जे केलं जातं, ऑर्गॅनिक वेस्ट जे आहे सगळ्या फ्रुटचं मिळून फर्मेंटेशन केलं जातं आणि त्याचा वापर जो आहे तो डेली लाईफसाठी नॅचरल क्लिन्झर म्हणून देखील बायो एन्झाईमचा वापर होतो. आणि त्याच्यामुळे काय होणार की आपण जे केमिकल्स यूज करतो मातीमध्ये त्याच्याऐवजी आपण या बायो एन्झाईमचा वापर करणं जसं सुटेबल राहतं, नॅचरलिस्ट राहतं. म्हणजे आपण एक प्रकारे आर्टिफिशियल दृष्ट्या आपलं प्रोडक्शन वाढवत नाही, तर एक प्रकारे नॅचरल दृष्ट्या म्हणजे बायो एन्झाईमचा वापर करून आपण आपलं प्रोडक्शन वाढवू शकतो. आता ही लुसी मिशन काय आहे? लुसी मिशन एवढं समजून घ्या कशाबद्दल आहे. नासाने Lucy spacecraft on the 12 year cruise look back to origin of solar system of Trojan. एक लुसी मिशन जे आहे ते 8 Jupiter asteroid, 7 Trojan, 1 belt asteroid over next 12 years. Lucy जे मिशन आहे ते ज्युपिटर ॲस्ट्रॉइड बद्दल, 7 टॉर्जन बद्दल आणि वन बेल्ट ॲस्ट्रॉइड त्याच्या अभ्यासाबद्दल आहे. आणि नासाचं पहिलंच सिंगल क्राफ्ट मिशन आहे to explore so many different asteroid जे आहेत, ॲस्ट्रॉइड म्हणजे मोठे खडक जे आहेत त्याचं एक्सप्लोरेशन करण्यासाठी हे लुसी मिशन आहे. Lucy will run over solar power out of 850 million kilometers from sun हे मिशन आहे. आणि farthest flung solar powered spacecraft ever according to NASA हे लुसी मिशन आहे. ओके, अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केला. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.